आपण शेतकऱ्यांवर अवकाळी पावसामुळे जी अडचण आली होती, सात हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत म्हणून दिले. आणि एवढंच नाही, कधी कधी असं म्हणतात लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही. मागच्या सरकारने ज्यांनी वेळेवर कर्ज भरलं त्यांच्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपये देऊ अशी दोनदा घोषणा केली, दोन बजेटमध्ये तीच घोषणा केली, पण फुटकी कवडी दिली नाही. आपलं सरकार आल्यानंतर साडेबारा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पन्नास पन्नास हजार रुपये आपण त्या ठिकाणी दिले, साडेचार हजार कोटी रुपये दिले. अजून अडीच लाख शेतकरी बाकी आहेत, एक हजार कोटीची तरतूद केली आहे, त्यांच्याही खात्यामध्ये आपण ते पैसे देतो. केवळ सात महिन्यामध्ये बारा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण दिले. आणि काल परवा जो आपला अर्थसंकल्प सादर झाला, हा देखील अर्थसंकल्प एकीकडे शेतकऱ्यांकरता मोठं परिवर्तन घडवणारा अर्थसंकल्प आहे. आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी किसान सन्मान योजना आणली आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये देण्याचा निर्णय केला. आता त्याला जोड म्हणून आपण नमो शेतकरी महासन्मान योजना आणली आणि त्या सहा हजार रुपयाबरोबर आता महाराष्ट्र सरकारही सहा हजार रुपये एक कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. आणि यासोबत आपण दुसरा निर्णय घेतला, प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये आमच्या शेतकऱ्यांना हिस्सा भरावा लागायचा. आता महाराष्ट्र सरकारने ठरवलं, शेतकऱ्यांकडनं पैसा घेणार नाही, शेतकऱ्यांचा हिस्सा महाराष्ट्र सरकार भरेल. केवळ एक रुपया भरून शेतकरी आता पीक विम्याची नोंदणी करू शकेल आणि त्याला पीक विम्याचा फायदा मिळेल. ही दुसरी अत्यंत महत्त्वाची योजना आपण आणली. कधी आमचा शेतकरी एखादा अपघात होतो, कधी शेतामध्ये होतो, कधी साप चावतो, कधी एखाद्या दुसऱ्या अपघातामध्ये आमचा शेतकरी मृत्युमुखी पडतो. अशा शेतकऱ्यांकरता आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या नावानं सानुग्रह अनुदान योजना सुरू केली. आता कुठल्याही विमा कंपनीकडे जायची आवश्यकता नाही. अशा प्रकारच्या अपघातात आमचा शेतकरी दुर्दैवाने दगावला तर थेट त्याच्या घरामध्ये दोन लाख रुपयाचा चेक सरकारच्या वतीनं देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतला.
आज आपण पाहू शकतो की आमच्या शेतकऱ्याला आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याला मागच्या आपल्या सरकारच्या काळामध्ये मागेल त्याला शेततळ्याची योजना आपण आणली. सर्वात जास्त शेततळे नगर जिल्ह्यामध्ये झाले, मागेल त्याला शेततळ्यांमध्ये सर्वात जास्त. आता पुन्हा ती योजना आपण सुरू केली, पण आता केवळ मागेल त्याला शेततळे नाही, मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला शेततळ्यामध्ये जे कापड टाकावं लागतं, अस्तरीकरण करावं लागतं, ते अस्तरीकरण, मागेल त्याला ड्रीप, मागेल त्याला त्या ठिकाणी पेरणी यंत्र, अशा प्रकारे सात आठ गोष्टी या शेतकऱ्यांना जो शेतकरी मागणी करेल त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी देण्याचा निर्णय आपण केला. एक हजार कोटी रुपयाची तरतूद त्याकरता आपण केली आहे. आपल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कृषी अवजारं घेता यावीत या दृष्टीनं ही योजना आपण आणली आहे. आज एकूण जर आपण बघितलं तर आमच्या शेतकऱ्यांकरता या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत करण्याचं काम आपण करतोय. आज आपल्या राज्यामध्ये नैसर्गिक शेती व्हावी, पंचवीस लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आपल्याला आणायची आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आज जे केमिकल आपण वापरतो हळूहळू आपल्या जमिनीचा पोत खराब होतोय, आपली उत्पादकता कमी होते आहे, जमिनीवरही त्याचा परिणाम होतोय आणि मनुष्याच्या शरीरावरही परिणाम होतोय. आज कॅन्सर सारखी बिमारी इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि म्हणून लोकांना नैसर्गिक शेतीकडे न्यायचं आणि या दृष्टीने एकीकडे नैसर्गिक शेतीचं अभियान आणि दुसरीकडे आपला जो देशी गोवंश आहे त्या देशी गोवंशाचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून आमच्या विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वात गोवर्धन गोवंश अशा प्रकारची योजना सुरू केली आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना गायी तर देऊच, पण देशी गोवंशाचं संवर्धन करून त्याचं जास्तीत जास्त ब्रीडिंग करून आपल्या देशी गोवंशाच्या उपयोगातून नैसर्गिक शेती ही मोठ्या प्रमाणात कशी सुरू करता येईल हा प्रयत्न आपण सुरू केला आहे. आज आपण प्रयत्न करतो की आमच्या शेतकऱ्याला दिवसा वीज मिळाली पाहिजे. आज आपण अर्धे दिवस रात्री वीज देतो, अर्धे दिवस सकाळी वीज देतो. रात्रीच्या विजेमुळे आमच्या शेतकऱ्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो. मागच्या काळामध्ये आपलं सरकार असताना आपण सोलर फीडरची योजना आणली आणि रामभाऊ तुमच्या लक्षात असेल, आपण पहिलं सोलर फीडर हे राळेगण सिद्धीला माननीय अण्णा हजारेंकडे केलं. आजच या कार्यक्रमाला यायच्या आधी अण्णांची भेट झाली, तिथले सगळे सरपंच वगैरे होते. अतिशय चांगल्या प्रकारे ते सोलर फीडर काम करताय, दिवसा वीज देताय. आता दुसरं सोलर फीडर आम्ही त्या ठिकाणी सुरू करतोय. आपण हा निर्णय केला की जे शेतकऱ्यांचे फीडर आहेत हे फीडर सोलरवर करायचे. ते सोलरवर केले की आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास त्या ठिकाणी कुठलाही खंड न पडता वीज मिळणार आहे. आणि म्हणून याकरता आपण सोलर फीडरची योजना घोषित केली आहे. या दोनच वर्षामध्ये तीस टक्के फीडर आम्ही सोलरवर देणार आहोत आणि त्याच्यानंतर आमचा आता प्रयत्न पन्नास टक्के आहे आणि त्याच्या पुढच्या दोन वर्षात उरलेले फीडर नेऊन येत्या चार ते पाच वर्षामध्ये सगळे फीडर सोलरवर न्यायचे आणि आमच्या शेतकऱ्याला पूर्णपणे दिवसा अखंडित वीज द्यायची हा कार्यक्रम आता आपण हातामध्ये घेतलाय. आणि हा कार्यक्रम हातात घेतला असताना या फीडरच्या जवळपास सरकारी जमीन असेल तर ती सरकारी जमीन आम्ही फीडर करता देणार आहोत आणि त्याकरता आम्ही सोलरवर सोलरचं नेटवर्क तिथे तयार करणार आहोत. पण सरकारी जमीन नसेल तर आम्ही शेतकऱ्याची जमीन किरायाने घ्यायला देखील तयार आहोत. पंच्याहत्तर हजार रुपये वर्षाला आम्ही त्या शेतकऱ्याला किराया देणार आहोत. जमीन त्याच्याच मालकीची असणार आहे, तीस वर्षानंतर त्यालाच ती परत मिळणार आहे. आणि या पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये दरवर्षी तीन टक्क्याची वाढ ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत की ज्या माध्यमातनं आमच्या शेतकऱ्याची जमीन त्याच्याकडेच राहून त्या जमिनीची किंमत देखील वाढेल आणि प्लस त्याला किरायाही मिळेल आणि त्या माध्यमातनं सोलर फीडर्स तयार होतील. मी तर या निमित्ताने रामभाऊ आपल्याला विनंती करतो की आपण कर्जत जामखेडमध्ये पुढाकार घ्या आणि सगळ्यात पहिल्यांदा शंभर टक्के सोलर फीडर हे कर्जत जामखेडचे तुम्ही करा. तुम्ही, मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगतो, तुम्ही जेवढ्या जागा उपलब्ध करून द्याल आजच तेवढे फीडर तुम्हाला मी सोलराईज करून देण्याचा या ठिकाणी शब्द देतो. कारण शेवटी आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला मदत करायची आहे. आज तुम्ही बघा, आमच्या महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. आज एकीकडे महिला बचत गटांना मदत करण्याचा निर्णय आपण घेतला, त्यांच्याकरता मार्केट उपलब्ध करून देण्याचा निर्णय आपण घेतला, पण त्याच वेळी एक अजून महत्वाचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता आमच्या महिलांना एसटीच्या बसमध्ये महाराष्ट्रात कुठेही गेलं तरी प्रत्येक महिलेला केवळ अर्धच तिकीट लागेल, पन्नास टक्केच प्रवासाचा खर्च महिलांना लागेल, पन्नास टक्क्याची सूट महिलांना आम्ही देतो आहोत. आपल्या घरी मुलगी जर जन्माला आली तर त्याचा विशेष आनंद आता साजरा करायचा आहे, कारण मुलगी जन्माला आल्याबरोबर त्या ठिकाणी आम्ही पाच हजार रुपये देणार आहोत. पहिल्या वर्गात चार हजार रुपये देणार आहोत, सातव्या वर्गात सहा हजार रुपये देणार आहोत, अकराव्या वर्गात आठ हजार रुपये देणार आहोत आणि मुलगी अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये त्या मुलीला आम्ही देणार आहोत. म्हणजे मुलीच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी लग्नापर्यंतची एक प्रकारे राज्य सरकारने स्वीकारली आहे. आता मुलीच्या जन्माचं स्वागतच झालं पाहिजे अशा प्रकारे आमची आपल्याला विनंती आहे. खरं म्हणजे खूप वेगवेगळ्या योजना आता महिलांकरता देखील आपण तयार केल्या आहेत. विशेषतः ज्या महिलांवर कधी अत्याचार होतो, कधी बेघर व्हावं लागतं, कधी अडचणीत येतात, अशा महिलांकरता पन्नास शक्ती सदन आपण बांधतोय की ज्या शक्ती सदनमध्ये त्या महिलांना राहता येईल, घराबाहेर काढलं असेल तर तिथे राहता येईल. त्यांच्याकरता त्या शक्ती सदनमध्ये राहण्याची, खाण्याची, कपड्याची सगळी व्यवस्था असेल, सगळा खर्च सरकार करेल आणि त्यांच्या स्वतःच्या खर्चाकरता पाचशे रुपये सरकार त्यांना देईल. जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे बेघर झालेल्या किंवा घरातनं काढून दिलेल्या किंवा कधी कधी एखाद्या चुकीच्या गोष्टीमध्ये अडकलेल्या ज्या महिला आहेत त्यांच्याकरता व्यवस्था केली आहे.